स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होईपर्यंत क्रमांक जगात एकचा करायचा ठरवला आहे. ते पंतप्रधान झाले त्यावेळेला देश अकराव्या नंबरवर होता, आता चौथ्यावर आला. साधारणतः वर्षभरामध्ये जपानला मागे टाकून तिसऱ्यावर येईल आणि सत्तेचाळीस पर्यंत हा नंबर एक वर आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या मोदीजींचा सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असा वाढदिवस होता. काल पंचवीस सप्टेंबरला एक फार मोठे चिंतक विद्वान ह्या देशात होऊन गेले, पंडित दीनदयाळ उपाध्याय. आज ज्याला भारत आधी भारतीय जनसंघ म्हणायचं, त्या भारतीय जनसंघाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि सर्वसामान्य माणसाला सुखी करण्यासाठी सारखं चिंतन करायचे, लिहायचे आणि प्रत्यक्ष काम करायचे. स्वामी विवेकानंदांनी जसं आपल्या देशाबद्दल म्हटलं की ह्या देशातला कुत्रा सुद्धा दोन वेळेला पोटभर जेवत नाही तोपर्यंत हा देश सुखी झाला असं मी मानणार नाही, असं विवेकानंद म्हणायचे. त्या शेवटचा माणूस जोपर्यंत सुखी होत नाही तोपर्यंत देश सुखी झाला असं म्हणता येणार नाही, असे पंडित दीनदयाळ उपाध्यायांचा काल वाढदिवस होता. आणि दोन ऑक्टोबरला देशाचे माजी पंतप्रधान शास्त्रीजी आणि महात्मा गांधी ह्या दोघांचा जन्मदिवस दोन ऑक्टोबरला आहे. आणि त्यामुळे निर्णय असा झाला केंद्र सरकारचा की पन सतरा सप्टेंबर, पंचवीस सप्टेंबर, दोन ऑक्टोबर असा आठ पंधरवडा देशभर या नेत्यांनी, अगदी मोदीजींनी सुद्धा सेवेवर जो आग्रह धरला, राजकारण वगैरे बाजूला, पण लोकांची सेवा करणं, लोकांना सुखी करणं, स्वच्छता, आरोग्य या विषयावर ज्यांनी काम केलं त्याचे कार्यक्रम पंधरवड्यात करायचे म्हणून त्याला नाव दिलं सेवा पंधरवडा. मग त्याच्यात अनेक उपक्रम येतात. तुमच्याकडे मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी चित्रकला स्पर्धा तुम्ही आयोजित केली, आज ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करता आहात, दहावी बारावीला पहिले आलेल्यांना तुम्ही पुरस्कार देता आहात, बरोबरीने स्वच्छता, आरोग्य अशा विषयावर आपण काम करता आहात. त्यात आज ह्या चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण आहे आणि काही ज्येष्ठांचा सन्मान आहे. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे नेते आणि जिल्हा बँकेचे डायरेक्टर गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे चेअरमन पृथ्वीराज बाबा पाटील, व्यासपीठावर उपस्थित आपल्या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब गुरव बापू, महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य भाजपा मिलिंद कोरे, कवठे महांकाळ तालुका अध्यक्ष भाजपचे उदयराजे भोसले, नगरपंचायत कवठे महांकाळचे नगराध्यक्ष रणजितदादा घाडगे, शामराव माने, वैभव भाऊ गुरव, Subhash Jadhav, N T Khot, H B Patil Bende, C B Ghate, व्यासपीठावरील सर्व मान्यवर. कधी कधी व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्यांची नावं घेताना मला भीती वाटते की एखादं नाव राहिलं तर नाराजी होईल, म्हणून मी पहिलं वाक्य म्हणतो की मला जी लिहून दिले ती मी वाचतो, राहिलं तर लिहून देणाऱ्याला पकडा. जर त्यांची तुमची काय दुश्मनी मला माहीत नाही, तरी लिहिलं नाही. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित ज्येष्ठ नागरिक, या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय शिक्षक, या कार्यक्रमाला उपस्थित विद्यार्थी बंधू भगिनींनो, <clears throat> मी सुरुवातीलाच हा पंधरवडा काय आपल्याला सांगितलं आणि दीनदयाळ उपाध्यायांची थोडीशी आपल्याला माहिती नाही, पण महात्मा गांधी आणि शास्त्रीजी, देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री, ज्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद आणला, हरित क्रांती निर्माण केली, त्यांच्या काळात झालेलं युद्ध आपण जिंकलं आणि जय जवान जय किसान अशी घोषणा ज्यांनी एस्टॅब्लिश केली, पॉप्युलर केली, आपल्या सगळ्यांच्या तोंडामध्ये घातली, जय जवान जय किसान. तर त्या सगळ्यांबद्दलची माहिती आपल्याला आहे थोडीशी, पण दीनदयाळ उपाध्यायांची नाही. पण मोदीजी जे करतायत त्यातलं पॉलिसी, धोरण म्हणून आपल्याला कळतं की मोदीजींनी सगळ्या देशातल्या नागरिकांना मोफत कोरोनाचं व्हॅक्सिन दिलं आणि कोरोनापासून सगळ्यांना मुक्त केलं. मोदीजींनी काल परवाकडे जी एस टीचे स्लॅब हे सर्वसामान्य माणसाला महागाई कमी होऊन जीवन सुखी होण्यासाठी जी एस टीचे स्लॅब बदलले. इन्कम टॅक्स आधी अडीच लाखाला भरायला लागत होता, आता साडेबारा लाखापर्यंत, बारा लाखापर्यंत आता इन्कम टॅक्स भरावा लागणार नाही. त्यामुळे मध्यमवर्गीयाचे वर्षाला एक लाख ऐंशी हजार वाचले, हे माहिती असतं. पण मोदीजींनी पण आपल्या आयुष्यामध्ये सेवेला फार महत्त्व दिलं. स्वच्छतेचा आग्रह धरला, स्वतःच्या हातात झाडू घेतली. आणि दुसरं वैशिष्ट्य असं की आजपर्यंत वेगवेगळी अभियानं जेव्हा नेते घोषित करतात तर त्या नेत्यांपुरतंच ते अभियान राहतं. यांचं प्रत्येक अभियान देशातल्या एकशे बेचाळीस कोटी लोकांचं अभियान होतं. स्वच्छतेचा मंत्र त्यांनी दिला, एकटे झाडू घेऊन फोटो काढत आलेले आहेत. एकशे बेचाळीस कोटी लोकांना काम आलं. शाळा स्वच्छ झाली पाहिजे, कॉलेज स्वच्छ झालं पाहिजे, ऑफिस स्वच्छ झालं पाहिजे, कॉलनी स्वच्छ झालं पाहिजे, शहर स्वच्छ झालं पाहिजे, बक्षिसं लावा, स्वच्छ स्वच्छ स्वच्छ, एकशे बेचाळीस कोटी कामाला लागले.
व्हॅक्सिन एकट्याने घेतलं नाही, ते एकशे बेचाळीस कोटी लोकांना कन्व्हिन्स केलं की हे व्हॅक्सिन घ्या नाही तर मराल. आणि एकशे बेचाळीस कोटी लोकांनी दोन वेळा व्हॅक्सिन घेतलं. आणि त्यामुळे पॉलिसी म्हणून ते जे घोषित करतात ते आपल्याला माहिती आहे, कारण त्याचा सर्वसामान्य माणसाला फायदा होतो. अकरा कोटी लोकांना गॅस कनेक्शन, सात कोटी लोकांच्या घराला टॉयलेट, तीन कोटी लोकांना स्वतःची घरं, हा प्रत्येक घरामध्ये नळाने पाणी, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण त्यांनी हा आग्रह धरला की राजकारण पाच वर्षातून एकदा, निवडणूक, हे लढले हे जिंकले, संपला विषय. पण आपल्याला उरलेली चार वर्ष अकरा महिने सामाजिक काम करायचं, सेवा करायची. त्यांना मिळालेला पगार, पंतप्रधानांनी पगार असतो ना, ते मुलींच्या शिक्षणावर खर्च करतात. त्यांना ज्या भेटवस्तू मिळतात त्या सगळ्या भेटवस्तू एक माणूस बरोबर असतो, तो त्यांच्या घरी घेऊन जातो आणि दर तीन महिन्याने त्यांना मिळालेल्या भेटवस्तूंचा लिलाव होतो. त्या लिलावातून येणारे सगळे पैसे मुलींच्या शिक्षणावर खर्च करतात. आत्ता लिलाव चालू आहे कोणाला, आणि मोठमोठे लोक लिलावात सहभागी होतात. मोदींची शाल मिळाली तर पाच लाखाला पण घेऊ आपण ना, पाच लाख एक बार, सव्वा पाच लाख एक बार. मग पृथ्वीराज पाटील म्हणते सहा लाख, मग सहा लाख लागेल. तर असं आत्ता चालू आहे, ऑनलाईन चालू आहे. ऑनलाईन तुम्ही बोली बोलायची, सगळे पैसे माहिती आहे. आणि त्यामुळे अशा मोदींच्या काळामध्ये आपण सगळेजण खूप वेगाने पुढे जातो. महाराष्ट्रामध्ये त्यांनी आठशे बेचाळीस कोर्सेस असे आहेत, medical, engineering, law, M B A, computer, की ज्याला फी माफ झाली. हा, आईवडिलांचं साठ रुपये प्रति तास प्रमाणे त्याचं हजेरी बुक मेंटेन केलं आहे आणि महिन्याच्या शेवटी किती झाले तुझे, बावीसशे, बावीसशे घे. याला आपण एका अर्थाने पॉकेट मनी म्हणतो. म्हणजे फी पण भरायची नाही, परीक्षा फी पण भरायची नाही, अदर फी पण भरायची नाही. दरमहा शहरात सहा हजार आणि गावामध्ये अठ्ठावीसशे रुपये दरमहा, म्हणजे वर्षाला अठ्ठावीस हजार, दरमहा म्हणजे वर्षाला साठ हजार निर्वाह भत्ता द्यायचा, की ज्यात तिने रूम दोन हजार पुढच्या वर्षापासून प्रयत्न चाललाय. आता निसर्गाने जो कोप केलाय त्यात शेतकऱ्यांना त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी किती पैसे द्यावे लागते, कारण पहिली प्रायोरिटी शेतकरी आहे. त्यामुळे जूनचं पुढे ढकललं जाईल की नाही माहित नाही, पण तोपर्यंत मी जे सुरू केलं आहे ते सांगून मी माझं बोलणं संपवेन. मी जिथे जाईन महाराष्ट्रात पन्नास आग्रह धरतोय की तुम्ही तुमच्या कॅम्पसमध्ये एखादा छोटा उद्योग सुरू करा, ज्या उद्योग मुलं अभ्यास आटोपला की तास दोन तास काम करतील आणि त्या उद्योगामध्ये जो तोटा होईल, म्हणजे त्या मुलीला तास दोन तास तीन तास काम केल्याचे पैसे देण्यासहित त्या प्रोडक्शन युनिटचा खर्च काढायचा, प्रोडक्शन जे काही निघेल ते विकायचं, मेणबत्ती करणं, साबण करणं, गोधड्या तयार करणं, काय तुम्ही जे कराल ते, त्याचा तोटा आहे जो तो मी देईन. मी म्हणजे चंद्रकांत सरस्वती बच्चू पाटील. असं एक पन्नास शाळा कॉलेजेस पुरतं तर करता येईल, कारण पृथ्वीराज पाटलांसारखे माझे खूप मित्र आहेत, मी त्यांच्या खिशात हात घालत असतो की पृथ्वीराजजी या शाळेला आपल्याला दरमहा एक पंचवीस हजार तूट द्यायची, स्वतःची काही क्षमता आहे, कारण माझ्या गरजाही फार मर्यादित आहेत. असं जर तुम्ही आपल्या संस्थेमध्ये अकरावी बारावी दहावी अकरावी बारावीच्या मुलींसाठी करू शकला तर नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे कौशल्य विकासाचा आग्रह झाला, स्किल डेव्हलपमेंट, ते पण झालं, पैसे पण मिळाले. खूप मशीन सध्या डेव्हलप झालेली आहेत, ती इन्स्टॉल करायची, ती इन्स्टॉल करण्याचे पैसे आम्ही देऊ तुम्हाला. एक अतिशय टिकाऊ द्रोण तयार करण्याचं मशीन निघालं आहे. आता कवठे महांकाळच्या तुमच्या कॅम्पसने एक लाख द्रोण तयार करायचे, ते विकायचे, थोडे स्वस्तात विकायचे, तोटा सहन करायचा आणि तोटा आम्ही देऊ, मशीन पण आम्ही लावून देऊ. द्रोण तयार करण्याचं मशीन आहे, ज्याला निर्माल्य आपण म्हणतो, नऊ दिवस इतकी फुलं आपण देवीला अर्पण करणार, मग दुसऱ्या दिवशी सकाळी आपण फेकून देतो, त्याच्यापासून अगरबत्ती बनायला लागली, त्याचं एक मशीन आहे, ते मशीन बसवा. आणि नवरात्रीत कशाला, तर सगळे तीनशे पासष्ट दिवस लोकांच्या घरची पूजेची या टाकाऊ काही नाहीच आहे ही पाण्याची बॉटल, या पाण्याच्या बॉटलचं एक मशीन निघालं, तर पाणी पिऊन झालं की इकडे तिकडे न फेकता ते मशीनमध्ये टाकायचं, ती मशीन त्या त्याला क्रश करते आणि बारीक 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 गोळे तयार करते प्लास्टिकचे, जे इंडस्ट्रीला आवश्यक आहेत. म्हणजे बॉटल टाकाऊ झाली का नाही आता जपून ठेवाल तुम्ही, आणि एक मशीन बसवा, सगळ्यांनी आपापल्या घरातल्या प्लास्टिकच्या बॉटल त्यात टाकायचे की त्याच्यातून ते गोळे तयार होतील आणि जे विकत घ्यायला लोक येतील. सांडपाणी, पूर्वी वाटायचं की काय आहे गटारचं पाणी, ते शुद्ध करून दरवर्षी अठरा कोटी रुपयाचा रेव्हेन्यू मिळवते आणि एम एस सी बी वीज निर्मितीसाठी ते पाणी वापरते. म्हणजे सांडपाणी पण काही नाही. ओला कचरा, ओला कचरा बनवण्याचं ख ओला कचराचं खत बनवण्याचं एक मशीन आलंय की त्या मशीन तीन दिवसामध्ये चांगलं खत काळामध्ये फर्टिलायझर ज्याला म्हणू, जी खतं विदेशी आहेत किंवा रासायनिक आहेत, त्यातून निर्माण होणारं धान्य लोकांना तब्येतीला चांगलं नाही.
खतापासून केलंय का? नाही, हमको नाही लेना है. ते विचारतात म्हणजे काय, ओल्या कचऱ्याचं खत, नैसर्गिक खत म्हणजे. आता गाईच्या शेणाचं महत्व पटायला, आता शेणखताचं महत्व पटायला लागलं. मुद्दा असा की आता शेणखताचं महत्व पटायला लागलं. मुद्दा असा की आगामी काळात टाकाऊ काही नाहीच आहे, प्रत्येक गोष्टीची किंमत मिळणार आहे. तर अशा काही गोष्टी शाळेमध्ये निर्माल्याचं अगरबत्ती करणं, कापूर तयार करणं, मॅचबॉक्स तयार करणं, मेणबत्ती तयार करणं, अशी तुमच्याकडे जागा भरपूर दिसते. एक छोट आपापली आपापले पिरियड्स अटेंड करून, आपापला अभ्यास करून सिन्सिअरली तास दोन तास काम करायचं. महिन्याला दोन हजार बावीसशे क्षणच बहुतेक दरमहा शंभर कोटी यायला लागतील, कारण पाच लाख मुलींना त्याचे दर महिन्याला शंभर कोटी होतात, वर्षाचे दहा महिन्याचे हजार कोटी होतात. तर एखाद्या मुख्यमंत्री गोष्टी लागणारी तूट मी द्यायची, असा एक उपक्रम मी इथे घोषित करतो. ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत बाबांनी उल्लेख केला की ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत त्यांच्या मुलांच्या मनामध्ये आणि इतरांच्या मनामध्ये सुद्धा आदर निर्माण झाला पाहिजे. कारण जो समाज निर्माण झाला तो ह्यांनी निर्माण केला ना. महाराष्ट्राला प्रशासन म्हणून शिस्त लागली, कोणामुळे लागली? इमारती कोणामुळे उभ्या राहिल्या? तर त्या काळात तरुण होते, पण तरुणपणामध्ये अनेक बिल्डिंग झाली. शाळेत शिक्षक झाले, कॉलेजमध्ये प्राध्यापक झाले, समाजाचं भलं केलं. म्हणून ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेतली पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी काही ना काही काम केलं पाहिजे. त्या म्हातारा म्हातारीला मध्येच केव्हा तरी असं वाटतं की आपण दोघेच जाऊ फिरायला, वयात कुठेतरी लांब गेले तर पडतील, खूप, म्हणून मग जवळच्या ठिकाणी त्यांची काही रिसॉर्ट डेव्हलप केली आणि दोन दिवस चार दिवस एवढंच राहायला परवानगी. असं आम्ही कोल्हापूरला कागलजवळ केलंय. तुम्ही बघितलं तर वेडेवाल, ज्येष्ठ नागरिकांनाच परवानगी आहे, तरुणांना परवानगी नाही. असं पुण्याला भुगावला एक केलंय. भुगावचं तर आमचं प्रचंड कोल्हापूरला चार दिवस नाही, ज्याला आम्ही म्हणतो की निसर्ग छाया. असं कवठे महांकाळ आणि जवळपासच्या दहा बारा गावांना मिळून, बरं इकडे आपल्याकडे जागेला काही प्रॉब्लेम नाही, पुण्यामध्ये एक गुंठा जागा घ्यायचा तर घाम फुटतो आणि दोन चार एकर घेतल्याशिवाय ते सुंदर होत नाही ना. मग कोल्हापूरचं आमचं अर्ध्या एकरात आहे, पुण्याचं जे आहे ते भाड्याचं आहे, म्हणजे कोणीतरी बिल्डिंग बांधल्या ते आम्ही भाड्याने घेतलं, पण ते खूप निसर्गरम्य वातावरण आहे. तर एखाद्या जागेमध्ये एक शंभर लोक राहण्याचं रिसॉर्ट, इंग्लिश शब्द वापरले की बरं वाटतं, म्हातारा म्हातारीला हॉटेल रिसॉर्ट बांधायचं, फुकट राहण्याची व्यवस्था, जेवणा खाण्यासाठी एक केटरर असेल त्याचे पैसे तुमचे तुम्ही द्या, आणि दिवसभर खूप त्यांना एंगेज करायचं. कॅरम अवेलेबल करायचे, बुद्धिबळ अवेलेबल करायचे, हार्मोनियम अवेलेबल करायचे, तबला अवेलेबल करायचा, चांगले सिनेमा दाखवायचे, डान्स बसवायचे त्यांचे. आता मला वेळ नाही, आता माझ्या पुण्याच्या निसर्ग छायाचं रोज मला सगळं व्हॉट्सअपवर येतं आणि मी ते बघितल्याशिवाय झोपतच नाही. तर मला ते बघता बघता म्हणणार पडेल पडेल म्हातारा पडेल, इतके नाचत असतात, कारण घरात कोणी नाचायला देत नाही. हां, त्यामुळे त्या नाचण्याची पण माझ्या निसर्गछायात व्यवस्था केली आहे. वेगळ्या कॅसेट्स आहेत, वेग कोणी नाचायला देत नाही. हां, त्यामुळे त्या नाचण्याची पण माझ्या निसर्गछायात व्यवस्था केली आहे. वेगळ्या कॅसेट्स आहेत, वेगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, बेभाव म्हणून नाचत असतात. आणि परत त्यांना म्हणत असतात की तुम्ही वर्षातून एकदाच परवानगी देता हो, त्यांना दोन चार वेळेला परवानगी द्या. म्हणजे पुण्याचे आम खासदार आता मंत्री झाले, त्यांची आई तिथे राहायला गेली आणि तिथून ती व्हिडिओ करून सुनेला, म्हणजे माझ्या मुरलीधर मोहोळच्या बायकोला दाखवत होती की ते किती चांगलं आहे. आणि मग नॉर्मली आम्ही महि वर्षातून एकदाच देतो, तर त्यांनी माझ्या जी प्रमुख आहे देवगावकर तिला विनंती केली की बा माझ्या काही मैत्रिणींना घेऊन यायचं आहे. देवगावकर घाबरले, ते म्हणे दादा भयंकर कडक आहे, त्यामुळे मी विचारते. अरे बाबा अन्नाचा अन्नाची आई आहे, दोनदा नाही चारदा येऊ देत म्हणे. त्यामुळे त्या दुसऱ्यांदा तिथे आल्या. तर अशा प्रकारचे काही ज्येष्ठांचे, हे बघा, गरजेवर आधारित कार्यक्रम केले तर ते लोकांना आवडतं. सगळेच रक्तदान शिबिर करत बसले, सगळेच प्रथम विद्यार्थी सत्कार करत बसले, ते काय करावे, चांगला आनंद आहे, पण गरजेवर आधारित कार्यक्रम केले. ही म्हाताऱ्यांची गरज आहे, त्यांना अधूनमधून आपण दोघेच नातू पांडव काही नाही पाहिजे, बरोबर, असं जाण्याची इच्छा निर्माण होते. मग ते काय आता महाबळेश्वरला जाणार, पाचगणीला जाणार, येताना पडून स्टेशनवर येणार खोबा पडला म्हणून. त्यामुळे संस्थेचं पंच्याहत्तर पूर्ण झाल्याबद्दल अभिनंदन करतो. माझं बोलणं संप-
धन्यवाद दादा.